मार मार अजून मार.
छेडतो पोरीला. बस बस
ए मार मार दीदी मार.
चप्पल घाल बेटा. हा?
थांब रे, शूटिंग आहे, आम्हाला घेऊ.
छेडतो तू. याला पोलीस स्टेशनला न्यायचं का?
थांब एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, ए थांब, एक मिनिट थांब रे, एक मिनिट थांब.
माय घालायला. ए मार नको. काना काना मार मार नाही नाही.
मार, ए मार याच्या कानाखाली, थांब थांब, मार याच्या कर, थांब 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 थांब, एक मिनिट, ए बस बस
मार मादर चोदला मार. अरे होतो काय ना हा? पुन्हा देऊ लागला का भविष्यात? हा?
अरे लहान आहे ना.
ए, नको, ए, ए, सोड, सोड. काना, सोड, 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 ए.
अरे आणि कोण आहे रे?
नको रे. ए, सोड, ए,
ए, ए,
ए, नको. ए, सोड, सोड त्याला. नको रे. ए, नाही, नाही.
ए, आपलं ए,
मार नको. अरे त्याच्यात तेवढी नाही ताकद.
ए, सोड. अरे
नाही, नाही, सोड, सोड त्याला.
माफी माग त्याची, माफी माग, माफी माग.
मार, मारू नको, मार नको, मारू नको, मार नको, मार नको, मार नको रे, मार नको त्याला, मरून जाईल ते.
ए थांब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांब रे. बेबी मारी गाणं आहे ना आता. माफी माग, माफी माग, माफी माग, थांब, माफी मागायला लावतो.
तुला बी बहीण आहे ना, आहे का नाही? तुझ्या बहिणीसोबत मी असं केलं तर काय करशील तू?
थांब, एक मिनिट, एक मिनिट थांब, माफी मागायला लावतो.
माफी माग तिची.
पाया नको, माफी माग, एक मिनिट, माफी माग, माफी माग, माफी माग, माफी.
मला मारायचं नाही तुला. हा, म्हणा पाया बी नाही, नाही पाया बी नको पडू. माफी माग. सॉरी दीदी म्हणा, सॉरी दीदी म्हणा. तुला बी बहीण आहे. हा, बस असं नाही करायचं कधी.
याच्यानंतर करशील लपडे तर असं मारीन तुला, बर का?
हा, तुला मारू द्याय नाही मी, नुसता तुझा जीव घेते नाही पोरं.
त्यानंतर लपडा नाही पाहिजे. माफी माग, माफी माग.
सॉरी म्हणवते बरं का? मी बाप आहे तिचा. हा, ओळखतो ना.
अरे
हा, ए नको मार नको रे, मार नको रे, जाऊ दे, मार नको. ते बी लेक लेकरू आहे कोणाच तरी, त्याला बी आई आहे.
याच्यानंतर ही बहीण आहे, ऐक ना,
नको ना रे. हा, ना मार नको, का ना का ना मार नको.
इथल्या सगळ्या ट्यूब सेंटरच्या आमच्या बहिणी आहे.
असं नाही करायचं रे बाबा.
ऐक, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
आपल्या आपल्यामध्येच आपण असं करू लागलो. हा
या ट्यूब सेंटरच्या सगळ्या बहिणी आहे आमच्या. याच्यानंतर असं लफडं करशील, असं छेडछाड करायला लागला तर कुत्र्याने हातपाय तोडून टाकीन, कळलं?
हा, असं नाही करायचं, पिछा करणं नाही हा
माफी माग एकदा तिच्या. मार नका, माफी माग, माफी माग, माफी माग.
नाही, ए, राजा मार नको रे, का नाही मला बी मारू वाटा नाही तुला, तुला बी बहीण असेल, तुला बी आई असेल.
झालं, माफी माग, तिकडं माफी माग.
हा
चाल, आता ह्याच्यानंतर निघशील, मारीन ह्याच्यानंतर, कळलं?
हा हा, आता दिसू बी नको.
चल निघ,
हा? आणि ते कुठं आहे त्याचा पिट्टू?
निघ.
इकडे वर्गात आहे ना तिच्या? नीट राह, हा?
कोण आहे?
ए कान्या.
नका नका.
ते नाशा करेल.